वायू प्रदूषणामुळे ब्रेन स्ट्रोकचा धोका हे तुम्हाला माहिती आहे का? वायू प्रदूषणामुळे ब्रेन स्ट्रोकचा मोठा धोका आहे असं लॅन्सेट अभ्यासांती सिद्ध झाले आहे. उच्च तापमान, वायू प्रदूषण आणि चयापचयाशी निगडीत समस्या आहेत, त्यामुळे गेल्या तीन दशकामध्ये स्ट्रोकमुळे होणाऱ्या जागतिक प्रकरणामध्ये आणि मृत्यूमध्ये वाढ झाल्याचे आढळून आले आहे. लॅन्सेटच्या अभ्यासामध्ये वायू प्रदूषणाबद्दल धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. त्यांच्या मते वायू प्रदूषण हे धूम्रपानाप्रमाणेच स्ट्रोकचा धोका देण्यास कारणीभूत ठरते. हवेतील घन आणि द्रवकण हे स्ट्रोकसाठी हानिकारक आहे आणि धूम्रपानाच्या तुलनेत याचा धोका अधिक असतो. भारत, अमेरिका, न्यूझीलंड, ब्राझील आणि यू ए ई येथील संशोधकांच्या नेतृत्वाखाली झालेल्या अभ्यासात असे दिसून आले आहे की ब्रेन स्ट्रोकमुळे होणारे मृत्यू आणि अपंगत्वाचे प्रमाण हे चौदा टक्के आहे. दोन हजार एकवीसमध्ये या स्ट्रोक बळींची संख्या दहा दशलक्षाहून अधिक झाली आहे आणि एकोणीसशे नव्वदपासून ती सत्तर टक्क्यांनी वाढली आहे. याशिवाय एकोणीसशे नव्वदपासून पक्षाघाताने मृत्यू पावलेल्यांची संख्या ही सत्तर लाखाहून अधिक झाली आहे आणि ह्याचे प्रमाण चव्वेचाळीस टक्के इतके आहे.